जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
पंढरपूर–नाशिक बसचा दरवाजा वारंवार बिघडला, प्रवाशांचे हाल. पंढरपूर ते नाशिक मार्गावरील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये प्रवास करताना संगमनेरचे पत्रकार सलीम शेख यांना अत्यंत त्रासदायक अनुभव आला. दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास राहुरी बसस्थानकावरून त्यांनी बसमध्ये प्रवेश केला. बस राहुरी फॅक्टरी परिसरात आल्यानंतर दोन महिलांना उतरायचे होते. मात्र बसचे दार उघडत नसल्याने चालकाला स्टेअरिंग सोडून स्वतः दाराजवळ जाऊन प्रयत्न करावे लागले. काही वेळ प्रयत्नांती दार उघडण्यात आले. यानंतर कोल्हार बसस्थानकावरही हाच प्रकार घडला. पुन्हा एकदा दरवाजा उघडत नसल्याने प्रवाशांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागले. चालकाने पुन्हा प्रयत्न करून दार उघडले. लोणी बसस्थानकावर देखील तसाच प्रसंग ओढवला. बस संगमनेर शहरातील दिल्ली नाका येथे पोहोचले असता सलीम शेख सह सहा प्रवाशांना उतरायचे होते. मात्र पुन्हा दार न उघडल्याने एका रिक्षाचालकाची मदत घ्यावी लागली. बाहेरून दार उघडण्याचा प्रयत्न करूनही ते शक्य झाले नाही. शेवटी चालक व कंडक्टर यांनी अथक प्रयत्न केल्यानंतर दार उघडले. या संपूर्ण घटनेचे चित्रीकरण करण्यात आले असून बसची दयनीय अवस्था समोर आली आहे. राज्य शासन विविध योजना राबवत असताना महाराष्ट्र राज्य मार्गावरील बसची अशी अवस्था असल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अशा जीर्ण बस तातडीने भंगारात जमा करून नवीन बस उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.